बेजबाबदार ग्रामसेवकावर कारवाईची मागणी. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्याचे शासनाचे आदेश असताना खैरखुर्द ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आप्पासाहेब कांबळे यांच्याकडून कोणतेही नियोजन नसल्याने ग्रामस्थांकडून नाराजी. सदरची जयंती साजरी करण्याकामी पूजेत लागणाऱ्या वस्तू ग्रामस्थ अक्षय गायकवाड व मंगेश गायकवाड यांच्याकडून आणण्यात आल्या. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खैरेखुर्द ग्रामपंचायत कार्यालयात साजरी करण्यात आली. खैरे खुर्दचे सरपंच मुजम्मिल गीते, कर्मचारी कुमारी कल्याणी बिरवाडकर, ग्रामस्थ अक्षय गायकवाड, मंगेश गायकवाड, निशांत बिरवाडकर, पत्रकार शहनवाज मुकादम यांनी उपस्थित राहून महामानवाला अभिवादन करून बुद्ध वंदना व भीम वंदना करण्यात आली. संबंधित प्रशासनाकडून दखल घेऊन बेजबाबदार ग्रामसेवक आप्पासाहेब कांबळे यांच्या विरुद्ध कडक कारवाई करावी, तसेच देशाच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची प्रतिमा ग्रामपंचायत कार्यालयात नसल्याने नाराजी व्यक्त करीत ग्रामस्थ अक्षय गायकवाड म्हणाले की देशाचे राष्ट्रपती ह्या महिला आहेत म्हणून तिरस्कार करीत आहात का, की त्या आदिवासी आहेत म्हणून तिरस्कार करीत आहात? हा मुद्दा अक्षय गायकवाड यांनी उपस्थित केला आहे. सदर विषयात संबंधित प्रशासनाकडून व सरकारकडून दखल घेऊन अशा बेजबाबदार ग्रामसेवकावर कारवाई करून तात्काळ देशाचे राष्ट्रपती यांचा फोटो खैरेखुर्द ग्रामपंचायत कार्यालयात लावण्यात यावा, अन्यथा मूक मोर्चा व आंदोलनाचा इशारा ग्रामस्थ अक्षय गायकवाड यांनी दिला. तसेच खैरेखुर्द ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आप्पासाहेब कांबळे या ग्रामसेवकाला अद्दल घडवणार असेही ते पुढे म्हणाले.
चौदा एप्रिल बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यासाठी मी सरपंच म्हणून हजर आहे आणि चांदगावचे दोन व्यक्त्या, पत्रकार आणि कर्मचारी, ग्रामसेवक आप्पासाहेब कांबळे हे सुद्धा हजर राहणार होते. मला बोलले मी येतो म्हणून, आत्तासुद्धा म्हणजे टाईम टायमिंग झाला तरीसुद्धा ते हजर राहिले नाही.
सरपंच साहेबांना जो विचारलेला प्रश्न की या ठिकाणी आप्पासाहेब ग्रामसेवक कांबळे का नाहीत, तर त्यांनी उत्तर असं दिलं की त्यांनी ह्यांना कॉल करून सांगितलं की खैरा ग्रामपंचायतीमधली जयंती तुम्ही साजरी करून घ्या, मी सारसोली या ठिकाणी आहे, मी तिथली नियोजन करत आहे. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे ग्राम सरपंच साहेबांना की सारसोली या ठिकाणी सरपंच नाही आहेत का? मेन जी ग्रामपंचायत तुमच्या अंडर आहे आप्पासाहेब कांबळे यांच्या, त्यांनी इथे उपस्थिती दाखवायला पाहिजे होती. ते माझ्या समाजाचे, बौद्ध समाजाचे असूनही इथे उपस्थिती दाखवली नाही, म्हणजे अशा प्रकारे ह्यांनी बाबासाहेबांच्या विचारांची विटंबना, या फोटोची विटंबना, या जयंतीची विटंबना म्हणा ही केलेली आहे. आणि सारसोली या ठिकाणीही सरपंच आहे, त्या ठिकाणीही ग्रामसेवक आप्पासाहेब कांबळे हे बोलू शकले असते की सारसोलचा सरपंचांना तुम्ही तिथलं नियोजन करून घ्या. माझी मेन जी ग्रामपंचायत आहे खैराखुर्द, तिथे मी पाच मिनटामध्ये जाऊन तरी नियोजन करतो आणि इथली पा पूजापाठ झाल्यानंतरला मी सारसोलीला येऊ येतो. परंतु इथे असं आम्हाला समजण्यात आलं की खैराखुर्द ग्रामपंचायतचे सरपंच मुजम्मिल गीते यांना फोन करण्यात आला की तू तुम्ही सरपंच आहात, तुम्ही तुमचा तिथला कार्यक्रम पार पाडून घ्या. म्हणजे ह्यांचा योगदान काही नाही आहे का? सरपंचांनी काय घेऊन ठेवलं आहे का? मला आप्पासाहेब कांबळे यांना विचारायचं आहे की तुमचा योगदान का नाही या ठिकाणी? तुम्ही आमच्या समाजाचे असूनसुद्धा तुम्ही इथे हजेरी का नाही दाखवलीत? बाबासाहेबांचा फोटो आम्ही खाली घेतलेला आहे, परंतु या ठिकाणी बघ पाहू शकता की तुम्ही बाबासाहेबांचा फोटो कुठं आहे, जी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो ठेवण्यात आलेला आहे. फ्रंटला आपण एंट्री करताना ग्रामसेवक मध्यंतर बसतो, त्या ग्रामसेवकाच्या पाठी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकाच्या पाठी हा बाबासाहेबांचा फोटो असणं अनिवार्य आहे आणि गरजेचं आहे. कारण का या भारताची घटना बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आहे आणि त्यानुसार हे सर्व कार्यक्रम या ग्रामसेवक वगैरे बनलेले आहेत. आणि तुम्ही दुसरं गोष्ट पाहू शकता, आपला जो बावीस तेवीसला इलेक्शन झालेला त्यामध्ये द्रौपदी मुर्मू ही राष्ट्रपती निवडणूकमध्ये राष्ट्रपती झालेली आहे, परंतु इथे द्रौपदी मुर्मू यांचा फोटो आहे का? राष्ट्रपती रामनाथ कोविंद या ठि या ठिकाणी प्र नरेंद्र नरेंद्र मोदी मोदी यांच्या बाजूला फोटो आहे, परंतु अजूनपर्यंत ना ग्रामसेवकाने ना ग्राम ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी दखल घेतलेली आहे की तो फोटो बदल बदलून तिथे द्रौपदी मुर्मू यांचा फोटो लावणार लावण्यात यावा. म्हणजे ती महिला आहे म्हणून तिचा तुम्ही तिरस्कार करत आहात का? ती आदिवासी आहे म्हणून तुम्ही तिरस्कार करत आहात का? या ठिकाणी माझा समाजाला व सरकाराला माझी विनंती आहे की त्वरित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ग्रामसेवकाच्या पाठी लावण्यात यावा आणि दुसरी गोष्ट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा फोटो राष्ट्रपती मा रामनाथ कोविंद यांचा फोटो काढून तिथं लावण्यात यावा. जर असं नाही झालं तर मी अजून पुढे जाऊ शकतो व इथे मूक मोर्चा व आंदोलन काढू शकतो. जय भीम.
माझं नाव मंगेश गणपत गायकवाड. आज डॉक्टर बाबासाहेबांची एकशे तेहतीसवी जयंती आहे आणि आम्ही आलेलो खैरा ग्रामपंचायतमध्ये. तर ग्रामसेवक तर हजर नसतं दरवर्ष आणि इथं नियोजन पण असा म्हणजे काहीच नाही. आता येऊन त्या येऊन तिथे फोटो मांडला, तिथे हार बी लावले, इथे कोणच म्हणजे सदस्य आणि हे कोणच म्हणजे ह्याच्यामध्ये ह्यांना काय घ्या हे म्हणजे इंटरेस्टच नाही. खैरा ग्रामपंचायतमध्ये बाबासाहेबांचा फोटो आहे तो एकदम असा म्हणजे सेंटरला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज किंवा बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, तर त्यांचे फोटो बघा, असे आंबेडकरांचे फोटो असे कोपऱ्यामध्ये लावतात का कुणाला ग्रामपंचायतला लोकं आली तरी दिसली नाही पाहिजे. म्हणजे हा जातीवाद असे बघा फोटो बघा किती कोपऱ्यामध्ये लावला आहे तो फोटो कोण म्हणजे कोण आला ग्रामपंचायत मिटिंगला तरी तो बाबासाहेबांचा फोटो दिसत नाही. आणि असे फोटो बघा, हे फोटो बघा तुम्ही कसे कसे फोटो लावून ठेवलेत. हां, म्हणजे बाबासाहेबांचा म्हणजे ज्यांनी संविधान लिहिलं त्याचा काय यांना म्हणजे.
माझं नाव अक्षय महादेव गायकवाड. प्रथमतः जय भीम. आज बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आहे. ग्रामपंच ग्रामपंचायत खैरा खुर्द यांच्याकडून आम्हाला लेटर आला की साडे अकरा वाजता तुम्ही ठीक उपस्थित इथे दाखवावी. परंतु आम्ही इथे दोघे भाऊ मंगेश गणपत गायकवाड व अक्षय महादेव गायकवाड या दोघांनी इथे उपस्थिती दाखवली. आम्ही पूजेचे सर्व फूलहार घेऊन आलो आणि या ठिकाणी काम करणारी कल्याणी रामचंद्र बिरवाटकर ही आपल्या टायमामध्ये हजर राहून तिने, परंतु इथं ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक कांबले हे उपस्थित नाही आहेत. मूल ग्रामपंचायत असताना ते ह्या खैरा खुर्द ग्रामपंचायतमध्ये उपस्थिती दाखवलेली नाही आहे. या अगोदरही ते कधीच नव्हते. मग आम्ही नक्की काय समजावे या गोष्टीला? माझा तर ठाम मत आहे की इथे जातीवाद होत आहे आणि जे महामानवांचे फोटो एक लाईनीमध्ये असायला पाहिजे, ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान हे स्वतःच्या हाताने लिहिलेलं आहे आणि त्यांच्याच फोटोची विटंबना करून तो फोटो एक साईडला कोपऱ्यात लावलेला आहे. जर पंचायतमध्ये एंट्री समोर केली तर बाबासाहेबांचा फोटो दिस दिसत नाही. बाबासाहेबांच्या फोटोचा तुम्हाला विटाळ होतो का? माझं जर ठाम मत आहे की ग्राम ग्रामसेवकाला अद्दल घडवायची आणि हे आम्ही करून दाखवणारच. आज मी तुम्हाला इथे ग्वाही देतो.
ग्रामसेवकनी कोणताही नियोजन केला नव्हता. रथयात्रा आपली जी आली होती विकसित भारत, त्यावेळी सुद्धा असाच झाला होता. ग्रामसेवक आपले उपस्थित नाही, ते सारसोला, त्यांची मूळ ग्रामपंचायत सारसोलच आणि इथं एकही उपस्थित नाही, आपण स्वतः उपस्थित होते. म्हणजे त्यांची त्यांनी किती गांभीर्य घेतात खैरेखुर्द ग्रामपंचायतला हे दिसून येते. नागरिक पण नाराज आहेत त्यांच्यापासून.
नाही, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. काय म्हणजे एखाद टायमाला ठीक आहे, नेहमी नेहमी जर हे असं होत असलं तर ते चुकीचं आहे. थोडं लक्ष देऊन चालायला पाहिजे.
याचं कारण तर असं नाही वाटत की गेल्या गे मागे आठ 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 दहा वर्षे इथं त्यांनी कार्यरत होते. आज ते चरेडा भागातच आज पंधरा सोळा वर्षापासून ते कार्यरत आहेत. त्याच्यामुळे ते जुने झाल्यामुळे त्याचा ते दुरुपयोग नाही शासनाचा घेत. तर आजच्या आजच्या दिवशी त्यांनी हे करायला नाही पाहिजे.
नाही असं जर बरोबर आहे.
त्याच्यानंतर आता या लोकांनी जे फोटोचा विषय आहे, खरा म्हणजे राष्ट्रपती राष्ट्रपती पंतप्रधान आणि बाबासाहेब आंबेडकर यांची जी प्रतिमा आहे ही स समोरच लावायला पाहिजे. ही एका कोपऱ्यामध्ये लावून लोकांना न दिसणाऱ्यासारखे ते ठेवायचं ते बरोबर नाही ना. ते त्याचीसुद्धा आपण दखल घ्याल काय?
हो, दखल घ्यायला लागेल, कारण त्यां त्यांचं बोलणं असं आहे का कमीत बा मतलब कमीत कमी सेंट्रलला तरी पाहिजे, जसं काय शिवाजी महाराजांचा त्या पद्धतीने त्यांच्या बाजूला तरी पाहिजे. एकदम शेवटला ठेवणं म्हणजे ते आम्हाला योग्य वाटत नाही.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.